कधी कधी माणूस स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी खूप कष्ट करतो, पण एका चुकीच्या नात्यामुळे सगळं आयुष्य उद्ध्वस्त होतं. प्रेम, पैशाची लालसा, धमक्या आणि शेवटी आत्महत्या. मात्र प्रश्न असा, ही खरी आत्महत्या होती का, की कुणीतरी प्रवृत्त केलं? Solapur जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. माजी उपसरपंच Govind Barge यांचा मृतदेह कारमध्ये आढळला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली असावी. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. गोविंद जगन्नाथ बर्गे, वय चौतीस, बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील उपसरपंच, गावातला कार्यकर्ता, राजकारणात चांगली ओळख, थोडक्यात तरुण, सक्रिय आणि भविष्य उज्ज्वल, एक कामसू लोकप्रतिनिधी म्हणून ओळख होती. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील काही गोष्टींमुळे ते तणावाखाली होते. गोविंद हा विवाहित होता. त्याला एक नववीत शिकणारी मुलगी आणि सहावीत शिकणारा मुलगा होता. तपासात आणखी मोठा धागा समोर आला आहे, तो म्हणजे गोविंद आणि Solapur मधील नर्तकी पूजा गायकवाड यांचे प्रेमसंबंध. Govind Barge यांना तमाशा बघण्याचा नाद होता, त्यामुळे ते अनेक कलाकेंद्रात जायचे. दीड वर्षापूर्वी त्यांची ओळख थापडी तांडा येथील कलाकेंद्रात नर्तकी असलेल्या पूजा गायकवाडशी झाली. हळूहळू त्यांची मैत्री झाली आणि ती प्रेमसंबंधात बदलली. गोविंद पूजाला भेटण्यासाठी पारगावच्या कलाकेंद्रावर नेहमी जात असे. प्रेम दृढ झाल्यावर पूजाने गोविंदकडून जवळपास दीड दोन लाखांचा मोबाईल फोन आणि सोन्याचे दागिने घेतले. पण काही दिवसांपासून दोघांमध्ये मतभेद झाले. पूजाने गोविंदशी बोलणं बंद केले आणि नवी मागणी केली. गेवराईतील बंगला तिच्या नावावर करावा, तिच्या भावाच्या नावावर पाच एकर शेती करावी असा हट्ट धरला होता. गोविंदने हे मान्य केले नाही तर पूजाने त्याला धमकी दिली की तसं न केल्यास मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन. प्रेमात फसवणूक झाल्याने ते नैराश्याच्या गर्तेत ढकलले गेले. या सर्व प्रकारामुळे Govind Barge प्रचंड मानसिक तणावाखाली होते. Govind Barge हे पूजाला अनेकदा फोन करत होते, मात्र ती त्यांचा फोन उचलत नव्हती, त्यांच्याशी एकही शब्द बोलत नव्हती. सोमवारी मध्यरात्री ते पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरी आले होते. दुसऱ्या दिवशी नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी पूजाच्या पूजा गायकवाडच्या घरापासून काही अंतरावर कारमध्ये Govind Barge यांचा मृतदेह आढळला आणि तिथेच त्यांनी स्वतःच्या डो डोक्यात गोळी झाडली. स्वतःने माख रक्ताने माखलेला मृतदेह ड्रायव्हर सीटवर Govind Barge रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळले. पोलिसांनी सुरुवातीला आत्महत्येचा अंदाज व्यक्त केला, पण नातेवाईकांनी तक्रार दाखल केली.
विशेष म्हणजे शहरातील माधवनगर भागात असलेल्या या घराची दहा दिवसांपूर्वीच वास्तुश वास्तुशांती झाली होती. पूजा गायकवाडने धमक्या दिल्या, मागण्या केल्या, यामुळेच गोविंदने आत्महत्या केली. पोलिसांनी कलम तीनशे सहा अंतर्गत गुन्हा नोंदवला. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. या घटनेनंतर एकवीस वर्षीय नर्तिका पूजा गायकवाड विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पूजावर गंभीर आरोप झाले असून तिच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी पूजाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. मोबाईल कॉल डिटेल्स, मेसेज, आर्थिक व्यवहार आणि सोशल मीडियावरील व्हायरल झालेले व्हिडिओ हे सर्व पुरावे तपासले जात आहेत. गावकऱ्यांमध्ये आणि समाजात या घटनेमुळे मोठी खळबळ माजली आहे. लोकप्रतिनिधी असूनही गोविंदला अशा प्र- परिस्थितीला सामोरं जावं लागलं, ही गोष्ट सर्वांना धक्का देऊन गेली आहे. पोलीस आता या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. मृत्यू हा आत्महत्या आहे की कोणी प्रवृत्त केलं हे सत्य लवकरच समोर येईल. पण या घटनेने नाती, पैसा आणि दबाव या सगळ्यांवर मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. नाती ही विश्वास विश्वासावर टिकतात, पण जेव्हा नातं फक्त पैशावर, संपत्तीवर आणि स्वार्थावर उभं राहतं तेव्हा त्याचा शेवट अशा दुर्दैवी घटनांमध्ये होतो. गोविंद बर्गेसारख्या लोकप्रतिनिधी कुटुंबासाठी झटणारा माणूस, पण एका चुकीच्या नात्याने त्याचं सगळं आयुष्य संपलं. आपल्या समाजामध्ये अनेकदा आपण बघतो की विवाहित व्यक्ती घर, संसार आणि मुलं असतानाही चुकीच्या नात्यात अडकतात. मित्रांनो, या प्रकरणातून आपल्याला शिकवण मिळते की विवाहित व्यक्तीने कधीही घराबाहेरील चुकीच्या नात्यांकडे आकर्षित होऊ नये, कारण अशा नात्यात पैसा, प्रतिष्ठा आणि कुटुंब या सगळ्यांचा नाश होतो.
क्षणिक सुखाच्या नादाने घेतलेले असे निर्णय आयुष्यभराचं दुःख देऊन जातात.
आपल्या जबाबदाऱ्या, मुलांचं भवितव्य आणि पत्नीचं आयुष्य ह्यांना जपणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट आहे. अशा चुकीच्या निर्णयामुळे केवळ स्वतःचं नाही तर मुलांचं आयुष्यही उद्ध्वस्त होतं. क्षणिक आकर्षणापेक्षा कायमस्वरूपी नात्यांना महत्त्व द्या, जबाबदाऱ्या पाळा आणि कुटुंबाला प्राधान्य द्या. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.